नमस्कार मैत्रीण, सगळ्यांना आज माझ्या यूट्यूब चॅनलवर नमस्कार. तर माझा थोडा आवाज बसलेला आहे, मला थोडं बरं वाटत नसल्यामुळे माझा आवाज बसलेला आहे. तर आपण आज निघोज या गावी आलेलो आहोत. तर पुण्याहून हे 70 किलोमीटर अंतरावर आहे आणि नगर आणि पुणे या दोघा भागामध्ये हे गाव आहे निघोज. तर या ठिकाणी आपण आज भेट देणार आहोत. तर आधी सगळ्यात आधी ही मळगंगा देवीचं दर्शन घेणार आहोत. त्या नदीच्या किनाऱ्याला हेच एक छान असं भव्य मंदिर आहे. तर आपण आधी सगळ्यात आधी देवीचं दर्शन घेऊन आणि आपण मी तुम्हाला पुढचं सांगणार आहे की ह्या गावात जो नदीचा प्रवाह नदी आहे, तर ह्या गावात ते जे रांजण खळगे आहेत त्याच्याबद्दल मी तुम्हाला थोडीशी माहिती सांगणार आहे. तर सगळ्यात आधी आपण आता देवीचं दर्शन घेत आहोत. देवीचं मंदिर खूप सुंदर असं भव्य असं मंदिर आहे. संगमरवरी दगडातलं मंदिर आहे आणि मंदिराच्या मध्ये आपण प्रवेश केला आहे. बघा, मी प्रवेश केलेला आहे. मंदिर तिथली मूर्ती खूप सुंदर आहे, संगमरवरी दगडातली आहे आणि मंदिर सुद्धा असं छान असं घेतलेलं आहे. हे नदी किनारी बसलेलं ही मळगंगा देवीचे हे मंदिर आहेत. तर या ठिकाणी खूप म्हणजे असं भौगोलिक ह्या नदीचं महत्व आहे. तर हे बघा, या ठिकाणी ज्यांना काही इच्छा आकांक्षा असतील, त्यांच्या इच्छा पूर्ण झाल्या असतील, त्यांनी तिथे चढवलेले असे छोटे छोटे पाळणे आहेत. तर आता आपण ह्या देवीचं दर्शन घेतलेलं आहे. छान अशी ही देवी आहे बघा, विराजमान अशी सिंहासनावर बसलेली आणि हा बाहेरचा परिसर आहे. तर तुम्ही जर एक दिवसाची ट्रिप पुण्याहून, तर आपण ह्या कुकडी नदीच्या किनाऱ्याला आलेला आहोत. तर इथे हे असे असे मोठे मोठे रांजण खळगे आहेत. आशिया खंडामधील हे सगळ्यात मोठे भूखंड आहे आणि ही नदीचे पात्रात जे आहे तर नदीच्या प्रवाहातून झालेले हे रांजण खळगे आहेत. असे मोठे खूप सुंदर आहेत आणि या ठिकाणी असे खड्डे झालेले आहेत. तर कितीचा पट्टीचा पोहणारा असला तरी पोहू शकत नाही. वेगाने वाहणाऱ्या पाण्याच्या प्रवाहाने हे झालेले मोठे मोठे हे असे आणि हे कठीण दगड होते तरीही त्याच्यात त्या पाण्याच्या प्रवाहाने जात तर असे हे रांजण खळगे झालेले आहेत. तर याला हे घर्षणाने हे मोठे मोठे असे रांजण खळगे झालेले आहेत. तर असे बघा, खूप असे मोठे मोठे गोल राऊंड झालेले आहेत आणि त्या राऊंड तर याला रांजण रांजण का म्हटलेलं आहे की हे असे मोठे गोल आकारात झालेले आहेत, त्यासाठी हे झालेले आहेत. आणि हे असंख्य वर्षापासून हे जे आहेत हे रांजण खळगे हे बघा या ठिकाणी काढलेले आहेत. हे असे गोल गोल त्यांनी काढून ठेवलेले आहेत आणि एका बाजूने तासून ठेवलेलं आहे. तर आपण नदीच्या त्या बाजूने जाणार आहोत.
या नदीच्या त्या बाजूने जाणार आहोत आणि नदीवर असा पूल बांधलेला आहे आणि हा असा झुलता पूल बांधलेला आहे आणि त्या नदीच्या त्या बाजूने जाणार आहोत. त्या बाजूने पण असं सुंदर असं भव्य असं मंदिर आहे, सुंदर मोठं भव्य असं मंदिर. तर ही निघोज या ठिकाणी हे असे कुकडी नदीच्या किनाऱ्याला आहे आणि हे कुंड म्हणजे हे निसर्गाचे भव्य असे खूप अनेक वर्ष झाले आहेत या कुंड, याला कुंड म्हणतात. तर अशा पद्धतीने बघा ही नदी तुम्हाला मी दाखवत आहे आणि ही नदीचे जे खाली आणि किती खोल आहे ते सांगता येत नाही आणि याच्यात ते पाणी साचलेले. तर अशा पद्धतीने हे बघा या ठिकाणी पायऱ्या केलेल्या आहेत. जर आपल्याला वाटलं तर तिथे आपण त्याला पण पाण्याला हात लागू शकत नाही, पाणी खोल गेलेलं आहे. आणि असे छान असे हे बघा आपण इकडच्या बाजूला जे मंदिर होतं त्या मंदिरात परत आपण दर्शन घेण्यासाठी आलेलो आहोत. मी तुम्हाला दाखवतच आहे ह्या नदीच्या पात्रामध्ये असलेले हे गोल गोल हे रांजण खळग. आणि आपण आता ह्या मंदिरामध्ये प्रवेश करणार आहोत. हे इथे पण असं सुंदर असं भव्य मंदिर आहे किनारीच्या ह्या साईडला. तर अशा पद्धतीने आपण बघा मी तुम्हाला परत ते रांजण खळगे दाखवत आहे. आणि अशा पद्धतीने हे जे खडकं आहे त्यांची झीज होत असते आणि त्या झिजीतून हे जे आहे रांजण आणि आपण जसं शिल्प कोरलं जातं तसे हे खडकं कोरले गेलेले आहेत. आणि अशा पद्धतीने बघा खूप सुंदर आहे. आणि तुम्ही पुण्याजवळून जर असाल, पुणे नगर, तर हे अगदी जवळ ठिकाण आहे आणि छान आहे, निसर्गरम्य आहेत. तर मी आता तिथे खाली चाललेली आहे, तुम्हाला दाखवत आहे. तर ही नदी बरीच लांब वर आहे आणि याच्यात हे पाणी साचलेलं आहे. तर मी तर म्हणते पावसाळ्यामध्ये पूर्ण नदी भरून वाहत असेल, इथे कोणाला येऊ देत सुद्धा नसतील, कारण याच्यात कोणालाही पोहता येणार नाही. कितीही पट्टीचा पोहणारा असला तरी पोहता येणार नाही, असे आहेत. आणि बघा मी खूप आणि याला कुंड म्हटले जातात. तर या ठिकाणी असे कुंड केलेले आहेत, त्यांनी तिथे नावं दिलेलं आहे, रामकुंड, सीताकुंड असे नाव दिलेले आहेत. बघा आपण तिथे खाली चाललेलो आहोत. तर मी तिथे तुम्हाला दाखवत आहे की कसे माठासारखे आकाराचे हे रांजण खळगे झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्हाला हे खूप खोल आहेत आणि आपण वरून त्याची शूटिंग केलेली आहे. काही मुलं तिथे खाली उतरलेले आहेत, पण जर कोणाचं म्हणजे अगदी ह्या जर नदीत कोणीही पोहू शकत नाही.
आणि निघोजपासून हे साधारण 2 ते 3 किलोमीटर अंतरावर हे नदी आहे. बघा किती खोल आहे आणि आकार त्या दगडांचा जो आकार आहे तो अगदी म्हणजे त्या पाण्याच्या प्रवाहाने ते दगड असे कोरले जातात आणि माठासारखा आकार होत असतो, त्याला रांजणासारखा आकार होत असतो. मी तुम्हाला एक दाखवत आहे, तिथे जवळ खाली उतरून दिलेले आहे, तर एक मुलगा खाली उतरत आहे बघा. आणि हे पाणी खाली साचलं गेलेलं आहे. पावसाळ्यामध्ये ही पूर्ण नदी भरून जात असेल. आणि मस्त हिरवं पाणी दिसत आहे. खाली माझ्या अंदाजाने शेवाळ असेल, त्यामुळे हे इथे तर. आणि हे असे कठीण दगड त्या पाण्याच्या प्रवाहाने गोल आकार होत असतात आणि याला बरेच वर्ष झाले असतील असं पण हे आहे. आणि हे मी म्हणते की आम्ही लहान असताना आमच्या चौथीच्या पुस्तकात हे रांजण खळगे म्हणून एक धडा होता. अशी आख्यायिका आहे की या गावाची जी देवी आहे, तर ही देवी ह्या ठिकाणी यायची, आंघोळीसाठी या नदीवर यायची. तर तिथल्या गावातल्या लोकांनी काही सांगितलं होतं की ह्या गावातल्या तर त्या देवी यायची तर ती पाणी साठून राहावं म्हणून नखाबोटांनी हे असे तिने रांजण खळगे केलेले आहेत. पण माझ्या खगोल याच्यानुसार की हे जे आहे तर हे पाण्याच्या भोवऱ्यांनी तयार झालेले हे असे कुंड आहेत किंवा रांजण खळगे आहेत. पण काही स्थानिक लोकांच्या याच्यातून त्यांनी सांगितलं की देवीने हे केलेले असे हे रांजण खळगे आहेत की देवीच्या बोटांनी केलेले हे रांजण खळगे आहेत, अशी आख्यायिका आहे. पण बरंच असे खगोलिक हे जे आहेत तर हे दगडांचे आकार असे छान असे रांजण खळगे झालेले आहेत. कुणी कशा पद्धतीने पण देवाचीच करणी असं म्हटलं तरी चालेल. अशा ठिकाणी हे खूप सुंदर असे हे रांजण खळगे तुम्हाला मी दाखवले. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तर जरूर माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगा. हे रांजण खळगे खूप छान असे आहे आणि हे पाण्याच्या प्रवाहाने झालेले आहेत. आणि पण मग स्थानिक लोकांनी आपल्याला अशा पद्धतीने आख्यायिका सांगितलेली आहे की देवी इथे आंघोळीसाठी यायची आणि देवीला पाणी साठवून राहावं यासाठी देवीने हे कोरलेले हे रांजण खळगे आहेत, अशी आख्यायिका आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला जरूर मला कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. अशा पद्धतीने मी नवनवीन व्हिडिओ घेऊन येण्याचा नेहमी प्रयत्न करत असते.